नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, Kolhapur road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. पुन्हा वंचितच्या महिला आघाडीने महिला अत्याचार रोखला व पीडित महिलेला न्याय मिळवून दिला. अकोला जिल्ह्यातील महिलांवरील अत्याचाराची मालिका थांबण्याचे किंवा कमी होण्याचे नाव घेता येत नाही आहे. त्यातच वंचित बहुजन आघाडी वगळता ही सतत महिला अत्याचारांच्या घटनांमध्ये त्या पीडित महिलेला न्याय देण्यासाठी धावून येत राहते. अकोला शहरातील डाबकी रोड पोलीस स्टेशन हद्दीत अशीच पुन्हा एक घटना घडली आहे. एक महिला अत्याचाराची घटना घडली आहे. सदर पीडितेला वाईट दृष्टीने व लगट साधण्याचा प्रयत्न आरोपी गेल्या सहा महिन्यांपासून करत होता, पण सदर पीडिता विरोध करत असल्याने त्या पीडितेला भर रस्त्यात ऑटोतून ओढून मारहाण केली. सदर प्रकरणाची पोलीस तक्रार देण्यासाठी पीडिता का गेली म्हणून तिच्या घरी जाऊन तिला अमानुष मारहाण केली. पोलीस प्रशासनाने या गंभीर प्रकरणात हलगर्जीपणा दाखवल्यामुळे पीडित महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन महिला आघाडीने आक्रमक पवित्रा घेतला व त्या महिलेला न्याय दिला. तसेच एफ आय आर नोंदवून वाढीव विनयभंगाची कलम दाखल केली, परंतु त्याला अटक होईपर्यंत वंचित बहुजन महिला आघाडी गप्प बसणार नाही असा इशारा यावेळी प्रदेश महासचिव माननीय अरुंधतीताई शिरसाट यांनी दिला. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रभाताई शिरसाट, महानगराध्यक्ष वंदनाताई वासनिक, जिल्हा परिषद अध्यक्ष संगीताताई आढाव, शिक्षण व आरोग्य सभापती मायाताई नाईक, माजी समाज कल्याण सभापती आकाश शिरसाट, विकास सदाशिव, महिला महानगर महासचिव ज्योती खिलारे, पश्चिम युवा महानगराध्यक्ष आशिष मांगुळकर, विद्या अंबोरे, द्वारकाबाई शिरसाट यांच्यासह जिल्हा व महानगर महिला आघाडीच्या पदाधिकारी उपस्थित होत्या.
गेले दोन दिवसापासून आम्ही डाबकी रोड पोलीस स्टेशनची चक्कर मारतो आहे. वरच्यावर अकोल्यात महिलांवरील अत्याचार वाढत आहेत आणि त्या दोन दिवसापूर्वी एका महिलेला ऑटोतून खेचून मारलं आणि तेवढ्यानीच भागलं नाही तर तिच्या घरी जाऊन तिच्या छातीवर बसून बुक्क्यांनी आणि पायपांनी मारलं आणि तिचा विनयभंग केला. पण पोलीस स्टेशन हा विनयभंग आहे असं मानायलाच तयार नाही. गेल्या सहा महिन्यापासून तिची छेड तो मुलगा काढत होता, तिच्या मागे फिरत होता, पण तरीही पोलीस स्टेशन माहिती नाही आजचं हे पोलीस स्टेशन कशाची वाट पाहत आहे याचाच आम्ही विचार करतो आहोत. पण आज आम्ही सगळी महिला आघाडी इथे येऊन त्याच्यावर गुन्हे दाखल करून घेतलेत आणि शेवटी विनयभंगाचा गुन्हा दाखल करावा लागला. आमची हीच मागणी आहे की अशा पद्धतीने जर का पोलीस प्रशासन हललं नाही तर येणारा दिवस हा आमच्या महिलांसाठी मुलांच्या सुरक्षिततेचा काळ नाही. या प्रशासनाने विचार करावा आणि जर त्या महिलेला न्याय नाही मिळावा मिळाला तर आम्ही आमच्या वंचितच्या स्टाईलने या कार्याची दखल नक्कीच घेऊ आणि या प्रशासनाला वंचितचा दणका देऊ.